हाय, नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं राजशीला व्लॉगमध्ये. आपण आज ना टोमॅटोचा रायता बनवणार आहोत. जनरली रायता आपण दह्याचा करतो ना, पण आज ना टोमॅटोचा रायता तुम्हाला बनवून दाखवते कसा होता. याला टोमॅटोची चटणी म्हणू शकता तुम्ही. तर बघा, हे टोमॅटो घेतलेत मी आता, लाल असे टोमॅटो घेतले, धुवून घेतलेत स्वच्छ. आता ते काढून घेते टोकरीमध्ये. आता हे कट करून घेते, असे त्याचे दोन पार्ट करून घ्यायचे. असे सर्व टोमॅटो कट करून घेते. झालेत बघा टोमॅटो कट. गॅसवरती कढई ठेवली. आता आपण फोडणी तयार करून घेऊया. याच्यामध्ये दोन तीन चमचे तेल टाकते. तेल चांगलं तापलं की त्याच्यामध्ये जिरे टाकते एक चमचा. जिरे चांगले फुलले की त्याच्यामध्ये मोहरी टाकते एक चमचा. हिंग टाकते अर्धा चमचा. कढीपत्त्याचे पानं आणि हा लसूण कापलेला दहा बारा पाकळ्या, तो पण चांगला परतून घ्यायचा. चांगली फोडणी करून घ्यायची. फोडणी तडतडली की त्याच्यामध्ये आता टोमॅटो टाकायचे. ते टोमॅटो ना चांगले शिजू द्यायचे, त्याचं वरचं साल निघालं पाहिजे असं. झाकण ठेवते पाच ते दहा मिनिटांनी. मध्ये मध्ये चेक करायचं, खाली जळायला नको ते टोमॅटो.
पाच ते सात मिनिटांनी ना टोमॅटो असे पलटून घ्यायचे, तर त्याचं साल आहे ना ते निघायला पाहिजे. परत पाच मिनिटं झाकण ठेवायचं.
टोमॅटो शिजतात ना तोपर्यंत काकडी, कोथिंबीर, मिरच्या, कांदा बारीक करून घेते.
त्यामध्ये टाकण्यासाठी हिरव्या मिरच्या बारीक चॉप करून घेते, कापून घेते. झाले बघा सगळं कट करून झाले टोमॅटो मऊ बघा. आता परत पलटी करून घेते. आता याचे साल काढून घेते बघा, साल निघताय ना असे, साल काढून घेते. साल काढले सर्व टोमॅटोचे. आता नाही स्मॅशरने स्मॅश करून घेते टोमॅटो आता चांगले असे झाले चांगले स्मॅश. आता टोमॅटो बारीक झालेत. आता आता याच्यामध्ये ना मिरची आणि मीठ ॲड करून घेते, म्हणजे ते थोडंसं शिजलं पाहिजे याच्यामध्ये. एक चमचा मीठ, सैंधव मीठ येते चवीनुसार, आणि एक चमचा काश्मीरी लाल मिरची, आणि हलवून घेते चांगलं ते. काश्मीरी लाल मिरची टाकल्यामुळे त्याला कलर ना एकदम लाल बुंद येतो चांगला. कलर किती सुरेख आला त्याला. याला ना हैदराबादी, आम्ही हैदराबादला फिरायला गेलेलो ना तेव्हा आम्हाला तिथे ना असा कुचुंबर दिला होता. ते बोलले, आम्ही विचारले याचं नाव तर ते बोलले हैदराबादी कुचुंबर म्हणतात म्हणून याला. आणि आपल्या इकडे याला नाही का टोमॅटोची चटणीच म्हटलं जाईल. टोमॅटोची चटणी, टोमॅटोची भाजी, कुचुंबर मस्त अशी टेस्टी होते ती, एकदम चटपटीत होते अशी. उन्हाळ्यामध्ये असंच खायचं असतं, काही नाही काही जेवण पण जात नाही काही, भातासोबत सुद्धा खाऊ शकतो आपण, फुलक्यासोबत खाऊ शकतो, भाकरीसोबत खाऊ शकतो.
आता हे थंड करून ना खाली काढून घेते, म्हणजे त्याच्यात भाज्या झालं आहे आपला टोमॅटो रायता रेडी. आता तो थंड झाल्यानंतर ना आता त्याच्यामध्ये हे ॲड करते, भाज्या चिरलेल्या काढून घेते. आता मस्त कलर आला आहे टोमॅटो रायता. तर याच्यामध्ये ना हा बघा ही पुदिना मिक्स करते, हिरवी मिरची बारीक चॉप केलेली, कांदा, कोथिंबीर आणि काकडी. आता हे चांगलं मिक्स करून घेते. रेडी आपला टोमॅटोचा रायता. बघा जनरली आपण दह्याचा रायता करतो ना, तर मी आज टोमॅटोचा रायता केला. हा आम्ही हैदराबादला खाल्ला होता, असा फिरायला गेलो होतो तेव्हा. किती सुरेख दिसतं बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.